शिवाजी महाराजांनी सुरत लुटली, महाराजांनी सुरत लुटली नव्हती. महाराजांनी केवळ स्वराज्याचा खजिना हा त्या ठिकाणी योग्य त्या लोकांकडनं त्या ठिकाणी घेतला होता. सुरत कधी त्यांनी लुटली नव्हती, पण हा इतिहास जणू काही महाराज त्या ठिकाणी लूट करायला सामान्य माणसाची गेले होते.
ज्या पद्धतीनं फडणवीस खोटा इतिहास सांगत आहेत ती त्यांची राजकीय रणनीती असावी. अशा अनेक गोष्टी ते खोटा इतिहास लोकांच्या माथ्यावर मारत आहेत. राजकारण करायचं असेल तर करा, पण इतिहास बिघडू नको.
इतके वर्ष आम्हाला काँग्रेसने इतिहासात शिकवलं की शिवाजी महाराजांनी सुरत लुटली, महाराजांनी सुरत लुटली नव्हती. महाराजांनी केवळ स्वराज्याचा खजिना हा त्या ठिकाणी योग्य त्या लोकांकडनं त्या ठिकाणी घेतला होता किंवा त्यांच्यावर त्या ठिकाणी आक्रमण केलं होतं, पण सुरत कधी त्यांनी लुटली नव्हती. पण हा इतिहास जणू काही महाराज त्या ठिकाणी लूट करायला सामान्य माणसाची गेले होते, अशा प्रकारचा इतिहास आम्हाला इतके वर्ष ज्या काँग्रेसने शिकवला त्याला माफी मागायला सांगणार आहात की केवळ खुर्ची करता त्यांचा मिंधे पण स्वीकारणार आहात, हे सांगितलं पाहिजे.
शिवाजी महाराजांनी सुरत, ज्याला बंदरे मुबारक म्हणायचे आणि ते मोगल साम्राज्याच्या गालावरचा तीळ सुद्धा त्याला म्हटलं जायचं, असं हे बंदर जे औरंगजेबाचं होतं हे दोन वेळा लुटलंय. 1664 आणि 1670 या दोन वेळेला शिवाजी महाराजांनी सुरतेवर छापा टाकला आणि वीरजी होरा तिथला व्यापारी असेल, हाजी बेग असेल, हाजी सय्यद असेल, अशा अनेक व्यापाऱ्यांना शिवाजी महाराजांनी तिथनं लुटून त्यांच्याकडून प्रचंड मोठी संपत्ती आणलेली होती. पहिल्या सुरत लुटीच्या वेळेला सुरतेचा जो सुभेदार होता इनायत खान, त्यानं शिवाजी महाराजांना दूत पाठवला आणि त्याच्या स्वरूपात मारेकरी पाठवला. शिवाजी महाराजांना तिथं धोका करायचा प्रयत्न झाला आणि म्हणून मावळ्यांनी त्यावेळेला सुरतला आग सुद्धा लावलेली होती. आग लावून ती सुरत बेचिराग सुद्धा केलेली होती. हा आपला इतिहास आहे. मध्ययुगामधली मोगलांची अर्थव्यवस्था बिघडवण्यासाठी शिवाजी महाराजांनी हे टाकलेलं एक पाऊल होतं आणि स्वराज्याची अर्थव्यवस्था सक्षम करण्यासाठी शिवाजी महाराजांनी या लुटीचा उपयोग करून घेतलेला होता. आता ज्या पद्धतीनं फडणवीस खोटा इतिहास सांगत आहेत ती त्यांची राजकीय रणनीती असावी, कारण शिवाजी महाराजांची जी वाघनखं नव्हती ती वाघनखं आहेत म्हणून सांगितलं, त्याचं प्रदर्शन केलं. अशा अनेक गोष्टी ते खोटा इतिहास लोकांच्या माथ्यावर मारत आहेत. राजकारण करायचं असेल तर करा, पण इतिहास बिघडू नको.